नमस्कार. शिव ऊर्जा प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य दिव्यांगांची दुर्गभ्रमण संवर्धन संस्थेतर्फे दिला जाणारा सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षीचा दिव्यांग ऊर्जा पुरस्कार राज्यातील सर्वोच्च व अनोखे कार्य करणाऱ्या दिव्यांगांना दिला जाणार आहे. या पुरस्कारासाठी जिल्ह्यातील, राज्यातील दिव्यांग क्षेत्रात काम कर कार्य करणाऱ्या दिव्यांगांनी आजच प्रस्ताव सादर करावेत. प्रस्ताव पाठविण्याचा अंतिम दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस. प्रस्ताव पाठवण्यासाठी संपर्क श्री शिवाजी गाडे, अध्यक्ष, शिवऊर्जा प्रतिष्ठान, मोबाईल नंबर नऊ सात तीन शून्य आठ नऊ दोन सात पाच शून्य. श्री कचरू चांभरे, सचिव, शिवऊर्जा प्रतिष्ठान, मोबाईल नंबर नऊ चार दोन एक तीन आठ चार चार तीन चार. ईमेल I D Shivaji Gade बारा at the rate Gmail dot com. धन्यवाद.